जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो. काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी बंधूंनो, राज्यातील शेतकऱ्यांना देशाबाहेर अभ्यास दौरा करण्यासाठी निधी उपलब्ध व प्रशासकीय मान्यता याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. IMP agri news म्हणजे शेतीविषयी ताज्या बातम्या, शेतीविषयी अद्ययावत माहिती आपण आज पाहणार आहोत. दिनांक 3/3/2025 रोजी महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांनी शासन निर्णय काढलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना देशाबाहेर अभ्यास दौरा करण्याकरता प्रशासकीय मान्यता व निधी उपलब्ध करून दिलेला आहे. याबाबत हा शासन निर्णय करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना विविध प्रगत देशातील आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती होण्यासाठी तसेच निर्यात, कृषी मालाचे पणन व बाजारपेठेतील मागणी, कृषी माल प्रक्रिया याचबरोबर त्या देशामध्ये उपयुक्त येत असलेल्या अद्ययावत तंत्रज्ञान त्याचा वापर राज्यातील शेतकऱ्यांनी करणे हा या दौऱ्याचा उद्देश आहे. याकरता महाराष्ट्र शासनाने आज शासन निर्णय पारित केलेला आहे. या संबंधी आपणास जर अधिक माहिती हवी असेल तर आपण आपल्या भागातील कृषी विभागाशी संपर्क साधावा. सदर शासन निर्णय आपणास पाहायचा असल्यास या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्याचा संकेत क्रमांक सुद्धा इथे दिलेला आहे. हा शासन निर्णय आपणास डाउनलोड करायचा असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण डाउनलोड करू शकता. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशा शेती संबंधित नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.